भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची एकशे चौथी जयंती कार्यक्रम, या कार्यक्रमानिमित्त इथं चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयंभू भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या लाडक्या आई वाराणसी आई ह्या सुद्धा इथं आत्मरूपी उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे आयोजक, या परिसराचे मार्गदर्शक सुनील भाऊ हिवरकर, त्याचप्रमाणे बुट्टीबोरी नागपूर या परिसरातून आलेले सर्व मार्गदर्शक, कारण की मंच मोठा आहे आणि नाव घेतलं तर त्यात वेळ जाईल आणि कार्यक्रम हा आपल्याला आटोपतच घ्यायचा आहे. आणि प्रास्ताविकमध्ये भाऊसाहेबांनी सर्वच काही सविस्तर सांगितल्यामुळं थोडा वेळ तोही झाला आहे आणि बोलणारे मान्यवर भरपूर आहेत. सर्व सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा आपण बाबांची जयंती साजरी का करत आहोत आणि कोणत्याही थोर पुरुषाची महापुरुषाची जेव्हा जयंती होत असते तर ती का होत असते, त्यांच्याकडून जे उत्कृष्ट कार्य होते, समाजाला उपदेश मिळतो, समाजाचं जीवन उंचावतो आणि त्यांच्याकडून असे कार्य होते की जे कार्य हे नाविन्यपूर्ण असते. समाजामध्ये वेळोवेळी युग पुरुष निर्माण होत असतात. जसं एकवीसवी सदी उज्ज्वल भविष्य आपण सर्वांनी ऐकलाय, तर बाबांचा जन्म हे एकविसाव्या सदीमध्येच झालेला आहे. म्हणजे बाबा जुमदेवजी हे एक अवतारी पुरुषच जन्माला आले एकोणीसशे एकवीस तीन एप्रिल. आणि आता कल्की अवतार येणार हेही सुरू आहे. तुम्ही बघत असाल जिकडे तिकडे ती चर्चा आहे. तर हे अवतार कसे आणि का होतात? जेव्हा अंधकार होतो, अत्याचार होतो, अनाचार होतो आणि त्यानंतरच एखादा थोर पुरुष जन्माला येतो. मग बाबांनी असं काय केलं की आपण त्यांना महान त्यागी बाबा जुमदेवजी म्हणतो. तर जो व्यक्ती त्याग करतो, जो लोभी नसतो, जो ढोंगी नसतो, जो समाज हिताचं काम करतो, त्या व्यक्तीचीच जयंती पण होत असते. आणि आम्ही त्यांना महान त्यागी याकरता म्हणतो की त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी ह्या मार्गाचा शोध लावला. या मार्गाचा शोध म्हणजे कोणता शोध लावला, नेमकं काय केलं हे महत्त्वाचं आहे. आताच प्रस्तावनामध्ये सांगितलं गेलं, तर ते प्रस्तावना तुम्ही ऐकली आणि बाबाच्या परिवारामध्ये काय होत होतं हे पण ऐकलं आणि त्यानंतर ते हनुमानजीचे भक्त होते हे पण ऐकलं. मग देव तोच, मग त्यावेळेस ती कृपा का काम करत नव्हती आणि असं का झालं की बाबांनी कोणती साधना केली की त्यानंतर बाबांनी जे शब्द काढले, बाबांनी जो तीर्थ बनवून ज्या व्यक्तीला दिला तर तो व्यक्ती दुरुस्त व्हायचा. तर त्यासाठी जो ज्यांच्याकडे इमान असतो, तुम्ही कथा सिरियल वगैरे बघतच असाल, त्याच्यामध्ये पण तुम्हाला तेच मिळेल की एक असा व्यक्ती येईल की ज्याकडे इमान असेल तर जी जी राक्षसी वृत्ती शक्ती असते, भूतरूपी शक्ती असते, ती सर्व नायनाट करायसाठी येते, सर्वांना मारते. पण तो एक असा व्यक्ती असतो, तो मानवरूपीच असतो आणि मग तो मरत नाही पण ती शक्ती मरत असते. म्हणजे ज्याच्याकडे इमान असेल, ज्यांनी कधी कोणाचं मन दुखवलं नाही, इमानदारीनं वागलं आणि म्हणून बाबांनी आपल्याला ते तीन शब्द दिले आहेत, सत्य, मर्यादा आणि प्रेमाची जी वागणूक दिली आहे तर ती त्यासाठी दिली आहे. बाबाला हे माहीत होतं की आपल्या हिंदू धर्मामध्ये चार ग्रंथ आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. आणि म्हणून आपल्याला चार तत्व दिले त्या ठिकाणी, कारण की आपल्या संस्कृतीमध्ये कोणीच ग्रंथ वाचत नाही, कोणत्याच पुस्तकही वाचत नाही. एकाने जसं सांगितलं त्या पद्धतीनं बस पूजापाती करायचा हाच प्रकार आहे, पण ग्रंथ कोणीच वाचत नाही. वाचत नाही हे त्यांना माहीत होतं, म्हणून त्यांनी चार तत्व त्या ठिकाणी दिले. त्यानंतर आपल्याला पाच नियम दिले. मग पाच नियम तत्वानं बनलेला आहे. आपला जो शरीर आहे तो पंचतत्वाने बनलेला आहे. आणि म्हणून जो भगवान हा शब्द आहे, हा भगवान शब्दच पंचतत्वानी बनलेला भगवान हा शब्द आहे. मग ते भगवान आहे. भाऊनी सांगितलं दगडाच्या मूर्तीमध्ये देव नाही म्हणून. दगडाच्या मूर्तीमध्ये देव नाही हे खरं आहे, पण जिथं ज्याची श्रद्धा आहे तिथंच देव आहे. आणि हा श्रद्धेचा विषय असतो.